श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मला खूप आनंद आहे की मी स्वामी सेवेत आली. आपले अहोभाग्य की आपण स्वामी सेवेत आलो. आज मी स्वामी सेवेत येऊन मला आठ ते दहा वर्ष झाली आणि या आठ ते दहा वर्षात स्वामींनी असे खूप छोटे मोठे अनुभव दिले आणि खूप असा आनंद मिळाला स्वामी सेवेत येऊन. तर तुम्हालासुद्धा स्वामींचे काही अनुभव आले असतील तर तुम्ही थोडक्यात आपल्या कमेंटमध्ये देऊ शकता, जेणेकरून आपण गुरुवारपासून आपले हे सुंदर अनुभव इतरांना सांगण्याचा प्रयत्न करू. इतरांनाही त्याचा लाभ होईल आणि त्यापासून आनंद मिळेल. तर तुमचे काही अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करा. आपण स्वामी सेवेत आलो आणि आपल्याला अनुभव आले आलेले आहेत, हा आनंद आपण इतरांसोबत व्यक्त करू. तर जरूर कमेंटमध्ये आपले अनुभव शेअर करू शकता.